सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी आहे. फडणवीस सरकारच्या 100 डेज कार्यक्रमाचा निकाल आता जाहीर झालेला आहे. फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळात कोण पास कोण नापास याचा निकाल लागलाय. अदिती तटकरे यांच्या महिला व बालविकास मंत्रालयाला सर्वाधिक म्हणजे 80% गुण मिळालेत. सार्वजनिक बांधकाम विभागाला 77.95% गुण मिळालेले आहेत. एकूण 48 विभागांपैकी 12 विभागांनी आपली 100% उद्दिष्ट पूर्तता केलेली आहे, तर आणखी 18 विभागांनी 80% जास्त उद्दिष्ट साध्य केलेली आहेत. याची आकडेवारी आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. सर्वोत्तम विभाग अदिती तटकरे यांचा महिला व बालविकास आणि याला मिळालेत 80% गुण. त्या खालोखाल शिवेंद्रराजे भोसले यांचा सार्वजनिक बांधकाम विभाग 77.95%. माणिकराव कोकाटे यांचा कृषी विभाग 66.15%. जयकुमार गोरे यांचा ग्रामविकास विभाग 63.85%. पाचव्या स्थानी आहे नितेश राणे यांचा परिवहन व बंदरे विभाग 63.85%. 100 दिवसांच्या कार्यक्रमाचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे, तो पाहूयात. कार्यवाही पूर्णत्वाची टक्केवारी 100% आणि विभागांची संख्या आहे 12. 80 ते 99% 18 विभागांची संख्या आहे. त्या खालोखाल 60 ते 79 यामध्ये 10 विभागांची संख्या आहे, तर 60% 8 विभाग आहेत आणि एकूण असे 48 विभाग आहेत. जिल्ह्यानुसार आकडेवारी पाहूयात. तर जिल्हाधिकारी विनय गौडा चंद्रपूरचे आहेत आणि त्यांची टक्केवारी आहे कामाची 84.29%. कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे 81.14%. जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद 80.86%.